सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आज दिनांक 4 एप्रिल रोजी भिवंडी तालुक्यातील मालबिडी सुर्यानगर येथे हंडा मोर्चा काढण्यात आला. आज मालबिडी सुर्यानगर येथे ग्रामपंचायत कार्यालय येथे हंडा मोर्चा काढण्यात आला. जनतेचे प्रश्न कधी सुटतील असे अनेक प्रश्न नागरिकांनी केले आहेत. गावात योजनेसाठी किती पैसे आले, योजनेतील पाण्याचा स्रोत 30 वर्ष पुरेल एवढा आहे का, पाईपलाईन 3 फूट खोल खोदली आहे का, किती काम अपूर्ण आहे, घरात झोपडीत नळाने पाणी केव्हा येणार, तसेच कामाच्या ठिकाणी योजनेचा निधीचा फलक लावलाय का, असे अनेक प्रश्न नागरिकांनी केले आहेत. राष्ट्रीय जल जीवन मिशन हर घर से जल ही योजना कधी अंमलात येईल यासाठी श्रमजीवी संघटना व येथील महिलांनी हंडा मोर्चा काढला. मी माझ्या झोपडीत नळाने पाणी घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही अशी रयतेची मागणी आहे. यासाठी नारायण जोशी तालुका उपाध्यक्ष, जयेंद्र गावित, नवनाथ भोये, भूषण घोडविंदे, इंद्रसेन बंटी ठाकरे, सागर जाधव यांनी उपस्थिती दर्शविले. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
तुम्ही वरडाल तर तुमची काय सोय करताल?